कल्लेश्वर हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरमधून जपली सामाजिक बांधिलकी. श्री कल्लेश्वर हायस्कूल, कसबा बीड येथील सन एकोणीसशे त्र्याऐंशी व चौऱ्याऐंशीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या बॅचने ह्या वर्षी त्यांच्या गेट टुगेदर कार्यक्रमाला वेगळे रूप देत एक आदर्श उपक्रम राबवला. पारंपरिक मेळाव्याऐवजी माजी विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जपत वृक्षारोपणाचा उपक्रम आयोजित केला. सकाळी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी गणेश तलाव परिसरात एकत्र जमले. तेथून विद्यामंदिर बीड शाळेच्या मैदानावर खड्डे करून लिंबू, बहावा, पाम अशा विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी रंजना पाटील यांनी वृक्षारोपण विषयक कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. लहान विद्यार्थिनींनीही वेदांत गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी सुट्टी असूनही या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. वृक्षारोपणानंतर विद्यार्थ्यांना सकस खाऊ म्हणून सफरचंद वाटप करण्यात आले. हा उपक्रम चंद्रकांत थोरवत सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात बाळासाहेब खांडेकर यांनी सुमधुर स्वागतगीताने केली. त्यानंतर त्या काळचे आदरणीय शिक्षक गोरल सर व ऐवाळे सर यांचा सर्व माजी विद्यार्थ्यांनी शाल, श्रीफल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्यांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वातावरण भावनिक झाले होते. माजी विद्यार्थिनीमध्ये उज्ज्वला, नीता, अलका, छाया, अनिता, रेहना, रंजना, शोभा, कल्पना, शारदा यांनी आपला परिचय करून दिला. तसेच सर्व पंचेचाळीस माजी विद्यार्थ्यांनीही आपल्या आठवणींनी भरलेली ओळख सांगितली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात प्रताप पाटील, सुभाष पाटील, पंडित वरुटे, शहाजी दळवी, सूर्यकांत मोरे, पंडित पाटील, बबन गावडे, चंद्रकांत थोरवत, विठ्ठल चौगले, विठ्ठल वरुटे, रंजना पाटील यांनी आपल्या जीवनातील प्रेरणादायी अनुभव मांडले. गोरल सर व ऐवाळे सर यांनीही आपले मनोगत भावपूर्ण शब्दात व्यक्त केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन शिवाजी चव्हाण, पंडित वरुटे, शहाजी दळवी, पंडित पाटील आणि बाळासाहेब खांडेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन चंद्रकांत थोरवत आणि बबन गावडे यांनी समर्थपणे पार पाडले. या गेट टुगेदरने केवळ जुन्या आठवणींना उजाळा दिला नाही, तर समाजाप्रती जबाबदारीची जाणीवही सर्वांच्या मनात दृढ केली. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.